श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह व कार्यशाळा धुळे येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरालगत असलेल्या साक्री रोडवर असलेल्या श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह कार्यशाळा धुळे यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात येत असतो. आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा उपविभागीय अधिकारी प्रांतसाहेब राहुल कुवर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद धुळेचे नितीन खंडेराय, बालकल्याण समिती अध्यक्षा डॉक्टर उषाताई साळुंके, बालकल्याण समिती सदस्य सुरेखाताई पाटील, अनिता भांबोरे, तसेच जिल्हा परिषद समाज कल्याणचे प्रमुख मालसिंग पावरा, यमुनाबाई शैक्षणिक सांस्कृतिक महिला मंडळचे अध्यक्ष मंगलाताई वाघ, यमुनाई शैक्षणिक व सांस्कृतिक महिला मंडळचे सचिव मनीषाताई वाघ, श्री संस्कार मतिमंद मुलींचे वसतिगृह कार्यशाळेचे प्रमुख सुनीलभाऊ वाघ, मार्गदर्शक भरत वाघ आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी श्री संस्कार मतिमंद बालगृह व कार्यशाळे येथील विद्यार्थिनींनी अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, ज्यात नृत्य, नाटिका, कला या ठिकाणी त्यांनी सादर केली. तर या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांसह मान्यवर पदाधिकारी, पालकवर्ग देखील या ठिकाणी उपस्थित होता. तर येथील मतिमंद मुलींना प्रोत्साहन मिळावे, त्यांना अजून विविध माध्यमातून या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून, स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या माध्यमातून ऊर्जा निर्माण व्हावी या उदात्त हेतूने सदर या कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षी करण्यात येत असते.
जिल्ह्याचे प्रांताधिकारी साहेब साहेबांना या ठिकाणी बोलवावं असा उद्देश होता, त्यासाठी उपस्थित झाला आहे. आदरणीय रोज रहिवासी विद्यार्थी बंधू साहेब, या संस्थेची थोडी कल्पना आपल्याला यावी म्हणून मी दोन हजार नऊला मी या संस्थेच्या माध्यमातून अनाथ मतिमंद मुलींसाठी काम सुरू केलं. या ठिकाणी प्रवेश येत असलेल्या मुली ह्या सर्वसा अनाथ आहेत, यांना पालक पेरेंट्स हा विषय नाही. या सर्व बालकल्याण समितीच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रातनं धुळ्यात येतात आणि बालकल्याण समितीच्या आदेशाने प्रवेश होतात. या संस्थेत डायरेक्ट कोणालाही प्रवेश नाही, पूर्ण शासकीय कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बालकल्याण समितीच्या आदेशाने या ठिकाणी प्रवेश दिला जातो. आणि महाराष्ट्रात अशा अनाथ मतिमंद मुलींसाठी काम करणाऱ्या फक्त दोनच संस्था आहेत, एक धाराशिवला आणि एक धुळ्याला, की या ठिकाणी फक्त मतिमंद, बहुविकलांग आणि अनाथ मुलींनाच प्रवेश मिळतो.
या ठिकाणी या मुलींसाठी आम्ही त्यांच्या शिक्षणाची, त्यांच्या निवासाची, त्यांच्या आरोग्याची, त्यांना सर्व सुखिदुवा सुख सुविधा कशा मिळतील या दृष्टिकोनातून संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. गेली पंधरा वर्ष प्रास्ताविकामध्ये या ठिकाणी हिरल मॅडमांनी आपल्याला सं जे काही चांगलं या मुलींच्या आयुष्यात करण्यात करता येईल त्या करण्याच्यासाठी इथले सर्व संस्थाचालक असतील, कर्मचारी असतील, शिक्षक असतील, सर्वजण अत्यंत पोटतिडकीने प्रयत्न करत असतात. हे सुंदरसं संकुल उभं करण्याचा एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी अनेक दात्यांचा, अनेक अधिकाऱ्यांचा, अनेक कार्यकर्त्यांचा हातभार लागला आणि हे स्वप्न पूर्ण करण्याचा एक जो मनस्वी आनंद आज आम्हाला मिळतोय तो खऱ्या अर्थाने हे सर्व श्रेय त्या दाते आणि सर्व मदत करणाऱ्या हातांना जातं. या ठिकाणी येत्या काही काळामध्ये या अतितीव्र अशा मतिमंद मुली आहेत की ज्या बेडरिडन आहेत, ते आता मध्ये आहेत, इथून ते आवाज ऐक ऐकत असतील कदाचित, बसू शकत नाही एका ठिकाणी, त्या झोपून असतात. अशा मुलींच्या दृष्टिकोनातून एक शुश्रूषागृह नजीकच्या काळामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा कायमस्वरूपी या ठिकाणी देखभाल व्हावी या दृष्टिकोनातून सुरू करण्याचा आमचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत. परंतु हे जे काही शक्य झालं ते सर्व प्रशासनाच्या सहकार्याने शक्य झालं. आणि आदरणीय साहेब, आपण त्या सर्व परिस्थितीतनं गेलेला. मला अशी कल्पना आहे की आपण कुठल्या परिस्थितीमध्ये आदरणीय कुंवर साहेबांनी या ठिकाणी यावं आणि त्यांचा सन्मान करण्याचं सौभाग्य आम्हाला प्राप्त व्हावं. आपण ज्या ज्या ठिकाणी आत्तापर्यंत गेलात त्या त्या ठिकाणी आपल्या कार्याचा, कर्तृत्वाचा ठसा त्या त्या ठिकाणी उमटवला. आणि आता धुळे शहरात सुद्धा प्रांताधिकारी पदाची जबाबदारी असताना सुद्धा मला माहिती आहे तो काटेरी मुकुट धुळे शहरासाठी किती भयानक आहे. असं तिने गेले एक वर्षभर आपण ते काम सांभाळत आहात आणि तुमचं मार्गदर्शन आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं होतं, म्हणून आम्ही जी विनंती केली, खरं तर विनंती करायला मी यायला पाहिलं होतं त्या दिवशी. त्या वरिष्ठ सभागृहाच्या सभापतींच्या हस्ते हा पुरस्कार आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि फार मोठा सन्मान आम्हाला आदरणीय श्रीकांतजी भारती साहेबांच्या तर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून उपलब्ध. त्या पुरस्कारासाठी आम्ही सर्वजण बाहेर होतो, परंतु एक पत्राने एक मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि एक विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी काही आम्ही अडीअडचणी आमच्यासाठी, या संस्थेसाठी येतील, या मुलींसाठी येतील, त्या ठिकाणी या ठिकाणी असलेली बालकल्याण समिती, जिल्हा परिषद प्रशासन आमच्यासाठी अत्यंत कायमस्वरूपी रात्री दोन वाजता जरी फोन केला असेल, अनिताताईंना केला असेल, सुरेखाताईंना केला असेल, पावरा साहेबांना केला असेल, साहेबांना केला की अशी अशी मुलगी अशी अशी आजारी आहे मॅडम, ॲडमिट केली, अशी दवाखान्यातल्या काही सुविधा असतील, रात्री दोन जरी वाजले असतील त्यांनी फोन आमचा.
वाघ सरांकडनं ह्या कार्यक्रमाचं आमंत्रण मिळालं. आमचे विभागाचे सुद्धा क्रीडा स्पर्धा चालल्या आहेत आणि त्यामुळे आज मला येणं थोडंसं अवघड होतं. मात्र वाघ सरांचं काम बघून मला इथे म्हणजे हे टाळता येण्यासारखं नव्हतं की एखादी व्यक्ती धुळ्यासारख्या शहरात एवढं चांगलं काम करते आणि आपल्याला तिथे आमंत्रित करून आपल्याशी भेटण्याची संधी मिळते, हे पाहून मी वेळात वेळ काढून आपल्याला भेटण्याचं ठरवलं. आणि हे काम बघून, संस्थेचं काम बघून खरंच खूप आनंद वाटला की ज्या प्रकारे आपण म्हणजे दिव्यांग हा शब्द माननीय पंतप्रधानांनी काही वर्षापूर्वी आणला आपल्या विशेष गरजा असलेल्या बांधवांसाठी, भगिनींसाठी. आणि खरोखर ॲक्च्युली आपण जेव्हा बघतो सामान्य व्यक्तीपेक्षा आपल्या गरजा वेगळ्या असतात विद्यार्थ्यांच्या, आणि त्यांच्याशी त्यांच्यासोबत डील करताना इथले शिक्षक, कर्मचारी या सर्वांना एक विशेष प्रयत्न करावे लागत असेल हे साहजिकच आहे. आणि त्यानंतरसुद्धा ते आपल्यावर इतकी मेहनत घेतात आणि एक चांगलं नागरिक किंवा आपलं एक चांगलं जीवन घडवून समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी आपल्यासाठी ते जे काही प्रयत्न करतात ते पाहून मला खरंच खूप आनंद झाला आणि कौतुक सुद्धा वाटलं की सर्वसामान्य जगामध्ये म्हणजे कोणीही जिथे प्रॉफिट बेस्ड व्यवसाय करण्यासाठी प्राधान्य देतो, मला कुठून फायदा होईल यासाठी प्रयत्न करत असतो. आणि अशा काळामध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये वाघ सरांसारखी कोणी एक व्यक्ती समोर येते आणि दिव्यांग, त्यातल्या त्यात अनाथ दिव्यांग असलेल्या बालिकांसाठी इतकं चांगली सुविधा इथं उपलब्ध करून देतात आणि त्यांनाही चांगलं मानवी प्रतिष्ठेसहित जगण्यासाठी जो काही प्लॅटफॉर्म आवश्यक आहे तो उपलब्ध करून दिला जातो. हे पाहून मला खरंच आनंद झाला. आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून आपण जे काही आत्मसात केलं आहे ते सर्वांसमोर, समाजासमोर ठेवण्यासाठी हा वार्षिक आपला कला महोत्सव किंवा वार्षिक सांस्कृतिक दिवस आज आपण संस्थेमध्ये साजरा करत आहोत. त्यासाठी सर्व विद्यार्थिनींना माझ्याकडनं शुभेच्छा देतो. त्याचप्रकारे आपल्याला सतत मदत करणाऱ्या मंचावर उपस्थित आदरणीय सर्व सर्व सन्माननीय सदस्य, सर्व उपस्थित यांचे देखील मी आभार मानतो की ज्यांना विशेष गरजा आहेत त्यांच्यासाठी आपण आपला वेळ बहुमूल्य देतात, आपलं जे काही नॉलेज आहे, जे काही आवश्यक गोष्टी आहेत ते आपण त्यांना प्रोव्हाइड करतात, त्यासाठी आपले सुद्धा खूप आभार मानतो.
संस्थेने हा उपक्रम सुरू केलेला हा खरंच स्तुत्य आहे.
हा उपक्रम धुळ्याच्या यमुनाई या संस्थेस चालू करण्यास सुरू करण्यास मिळाला. यापूर्वी हा विषय मी पुण्यात असताना हाताळत होतो. अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह असो वा सामान्य मुलांचे बालगृह असो, हे सांभाळत असताना बालगृह सांभाळणं खूप जिकिरीचं झालेलं होतं, कठीण झालेलं होतं. आणि शासनाच्या अशा अडचणीप्रसंगी त्यावेळेस नवीन स्वयंसेवी संस्था शोधल्या, ज्या स्वयंसेवी संस्थेचे विश्वस्त हे चांगले कामं करू शकतात, त्यांच्यावर समाजाचा शासनाचा विश्वास आहे, अशा या संस्थेस, धुळ्याच्या संस्थेस हे बालगृह चाल सुरू करण्यास मिळा मिळालं. आणि यमुनाई शैक्षणिक व सांस्कृतिक महिला मंडळाने हे जे बालगृह सांभाळलेले आहे हे कौतुकास्पद आहे.